आपण पाहत आहात न्यूज लोकजागृती चॅनल. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी. राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघ मराठवाडा प्रदेशाध्यक्ष रविंद्र मारुतीराव नरवाडे यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न. दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज व भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघ मराठवाडा प्रदेशाध्यक्ष तथा न्यूज लोकजागृतीचे संपादक रविंद्र नरवाडे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पूर्णा न्यायालय वकील संघ माजी अध्यक्ष ॲडव्होकेट सूर्यकांत काळे, कार्यक्रमाचे मार्गदर्शक ॲडव्होकेट विजय भवरे हे होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन ॲडव्होकेट पी डी कापूर यांनी केले. यावेळी advocate Naresh Bharti, advocate Siddharth Khare, advocate Paikrao, advocate Wawale व सर्व पक्षीय सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार बांधव यांची प्रामुख्याने उपस्थिती होती.
भगवान बुद्ध, परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना स्मरून आणि त्यांच्या पावन स्मृतींना स्मरून आज आपण इथं ज्येष्ठ पत्रकार रवींद्र मारुतीराव नरवाडे यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी आपण सर्व जम जण जमलेलो आहोत. ॲडव्होकेट काळे साहेब, ॲडव्होकेट भवरे साहेब, ॲडव्होकेट खरे साहेब व इतरही माझे विधिज्ञ बांधव ज्येष्ठ पत्रकार नरवाडे साहेब यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यासाठी जमलेले आहोत. मी या मंगलमय क्षणी सर्वांना सर्वांतर्फे ज्येष्ठ पत्रकार नरविन रवींद्र मारुती नरवाडे यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊन त्यांना त्यांच्या भावी आयुष्यासाठी शुभकामना देतो. जय भीम, जय भारत.
आज या ठिकाणी आमचे मित्र रवींद्र नरवाडे, एक लोकजागृतीचे संपादक, त्यांचा वाढदिवस करण्यासाठी पूर्णा वकील संघातील सर्व सदस्य या ठिकाणी जमलेलो आहोत. आमचे मित्र रवींद्र नरवाडे यांना त्यांच्या या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांना उदंड आयुष्य आयु लाभो, तसेच त्यांची उत्तरोत्तर प्रगती होत जावो, हीच आजच्या या दिनी आम्ही सर्व वकील मित्र त्यांची कामना करतो. आज न रवींद्र नरवाडे यांचा वाढदिवस त्यांचे मित्र परिवारातील सर्व सदस्य सुद्धा साजरा करत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आम्ही सुद्धा आज यांचा या ठिकाणी वाढदिवस साजरा करत आहोत. परत एकदा नरवाडे साहेबांना हार्दिक शुभेच्छा.
आज रवींद्र नरवाडे, न्यूज लोकजागृतीचे संपादक, यांचा वाढदिवस असून आज वकील संघातले सर्व सदस्य एकत्र येऊन आम्ही मोठ्या उत्साहाने हा वाढदिवस साजरा करत आहोत. मी भवरे परिवाराच्या वतीनं त्यांना त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
तथागत भगवान बुद्ध, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज या महान पुरुषाच्या चरणी त्रिवार वंदन. या ठिकाणी आज रवींद्र नरवाडे लोकजागृती संपादक यांचा वाढदिवसानिमित्त उपस्थित काळेसाहेब, भवरेसाहेब, कापुरे साहेब, भारती साहेब व माझे सहकारी या सर्वांच्या वतीने व सर्वांच्या याच्या सर्वांच्या वतीने मी माझ्या खरे परिवारातर्फे व मित्र परिवारातर्फे रवींद्र नरवाडे यांना लाख लाख शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द समाप्त करतो.
स्टार्ट.
आमचे परममित्र, महाराष्ट्रातील नामांकित न्यूज लोकजागृतीचे संपादक आणि पूर्णा शहरातील एक निष्ठावान आणि निर्भीड पत्रकार माननीय रवींद्रजी नरवाडे यांचा वाढदिवस पूर्णा शहरामध्ये मोठ्या धूमधडाक्यात आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये साजरा करण्यात येत आहे. आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही पूर्णा शहरातील सर्व वकील मंडळी आणि शहरातील प्रतिष्ठित नागरिक, ज्येष्ठ, कनिष्ठ आणि सर्वांच्या साक्षीने त्यांचा वाढदिवस अत्यंत मोठ्या धूमधडाक्यात साजरा करीत आहोत. आणि रवींद्र नरवाडे यांना आमच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नरेंद्र नरवाडे साहेब, तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो पचास हजार. वाढदिवसाच्या परत एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच माननीय नरवाडे साहेब यांना आमची अशी सुद्धा विनंती आहे की त्यांनी जर आमदारकीची लढाई निवडणूक लढवली तर आम्ही सर्व वकील संघ त्यांच्या पाठीमागे हिरिरीने सक्रिय सहभागी राहू.
बिलकुल बिलकुल.
पुन्हा त्यानिमित्त त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊ.
पूर्णा शहराचे भावी आमदार.
स्टार्ट.
ज्येष्ठ पत्रकार आणि न्यूज लोकजागृतीचे संपादक रवींद्र मारोतीराव नरवाडे यांचा वाढदिवस मोठ्या उल्हासाने साजरा करण्यासाठी इथे जमलेलो आहोत. माझे सर्व वकील मित्र, वकील बांधव हे पण आज जमलेले आहेत. तसेच पूर्णा शहर आणि संपूर्ण मराठवाडा महाराष्ट्राचे गाजलेले ज्येष्ठ पत्रकार म्हणून आणि न्यूज लोकजागृती या चॅनलचे संपादक रवींद्र नरवाडे यांचा नावलौकिक संपूर्ण महाराष्ट्रात आणि भारत देशामध्ये असल्यामुळं आणि त्यांची पत्रकारिता ही कारकीर्द उत्कृष्ट असल्यामुळं त्यांना आम्ही त्यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊन आजच्या या मंगलमय क्षणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच माता रमाई, माता भीमाई तसेच आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना यांच्या पवन स्मृतींना अभिवादन करून तसेच आपण इथं जमलेलो आहोत, त्यासाठी रवींद्र नरवाडे यांना लाख लाख शुभेच्छा देऊन त्यांचे हार्दिक स्वागत करण्यात येत आहे.